गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा झाला तसं. इकडे आलो तर काय नाही, आपल्या इकडे रानाकडे बघू शकताय तुम्ही. अं, काय म्हणते तू याला? नांगरलंय. मी म्हणते वखरलंय म्हणे, वखर नांगरलंय. तर मग म्हणलं चला बघून यावं. तर मामाने परदेशी फोन केला होता की या म्हणून. मामाला म्हणलं मामा या बारीस काय पैसे गिशे नाही आता, थोडं थांबा म्हणलं, पैसे देते म्हणलं, कारण की पैसे या बारीस नाही, थोडी तंगी चाललेली. तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणू, माझ्या ढेकळात तर मला अजिबात चालता येत नाही. हे दाजी कसे चालतात काय माहित ढेकळ्यामध्ये. वरड आज मूड नाही आहे व्हिडिओ बनवायचा, का माहिती आहे का, खरंच नाही आहे मूड बनवायचा. म्हणजे असे ढेकळा में झोपेंगे, ढेकळा में. बघा ढेकळामध्ये चालायची पण एक आयडिया राहते. तुम्हाला खरी गोष्ट सांगते मी, ढेकळ्यामध्ये चालायची आयडिया राहते एक, ती आपल्याला नाही येत आहे, ती दाजीला येते है ना. दाजी एका मिनिटात पळत असते का ढेकळातून. खरा शेतकरी तेच आहे जे ढेकळातून पण तराट. दाजी पण मला तर चालता पण नाही येते. मी जर चालले की जमते. बघा ना केवढा ढेकळ आहे बघा, हाय का लागलं बघा मला तर. बघा अयो मामा आहेच वाटते त्याच्यामध्ये.
वावरामध्ये आहेत मामा. केवढं ढेकळं निघलेत बघा की. इकडे याचायचं राहिले वाटते, काडे याचायचे राहिले. येचलेच बी त्यांनी करतेच बिचारे. होय, तुराटे याचायचे ते झाले. सरपण घेऊन चलू का? हे बघा, चिंच तोडली काय बाय मामानी? चल झाडाखालीच बसू. मामाच्या वावरामध्ये चिंच होती दाजी, चिंच तोडली काय मामानी? आम्ही चिंच घ्यायला आलो होतो, पण चिंच दिसेना की. तिथे नुसतं हिंडायचं म्हणा तर नुसतं लय दमत आहे माणूस. तिथपर्यंत हिंडायचं मला, तिकडे त्या कोपऱ्याला जायचं मला ना लय कंटाळा येतो. शेती करणं का खेळ आहे का भावांनो बहिणींनो? खेळ नाही शेती करणं, लय बे लय दमावं लागतंय, लय राबावं लागतंय रानामध्ये. खेळ नाही. आता बघा ना, आम्ही मी निश्चित चालले तर दमले. आता एवढ्या नांगाटीमध्ये आपल्याला चालता नाही. आणि ते त्या काड्या उचलतात, गोळा करतात. हे बघा बया काड्या दिसत का तुम्हाला? तुरीचे तुरीचे खुंटे हे चोरून एका साईडला जमा करणं अशी गोष्ट आहे ती. तिथपर्यंत जायचं म्हणलं तर लय कंटाळा येतोय बा. मी तर नाही जा, मला लय कंटाळा येतो. मी बसली बाई, मला लय थरथर काप व्हायला लागली. तुम्हाला वाटत असेल शेती करणं हे, पण शेती करणं लय अवघड आहे. याच्यामध्ये लय शेती कोणी करावं माहिती आहे का तुम्हाला? एक गोष्ट सांगते, शेती त्या लोकांनीच करावं तर जे जाय समजा घरची घरचे लोक असतात त्यांच्या खर्च करणारे, घरचे अवजार राहतात, घरचे बैल राहतात, घरचं सगळं बाया याचणाऱ्या, बाया कामं करणाऱ्या घरचे. ठीक आहे, दोन तीन का होईना, चार पाच का होईना, म्हणजे असं आता गावाकडं अजून पण असे हे आहेत काय परिवार आहेत, म्हणजे त्याचे वय झालेत, फार वय झालेत, पण ते वायली नाही निघले गेले, म्हणजे वायली नाही निघले, एकत्र आहेत. भले ठीक आहे, म्हणजे ह्या पिढीमध्ये किती आचामाची गोष्ट आहे. अजून पण आहेत बरं का कुठं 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 जास्त नाही. तर म्हणजे सासूना अशा वायली नाही, जावा जावा नाही आता पहिले जावा तर झालेलंच ना पहिले समजा आता जा होतच होतच, पण आता समजा अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळं आहे ना ते लोक का त्यांची त्यांना शेती करायला परवडते, आपल्यासारख्याला काय परवडणार आहे. आपल्याला एक विचार करा ना, आपल्याला बैल ना, आपल्याला जवळ काहीही ना, आपल्याला म्हणजे आपल्या वावरात पाणी आहे काहीच नाही ना. पुन्हा आपलं घर एवढ्या लांब, हां दोन घंटे तर लागतात याय जायला, कशी करते शेती सांगा ना, नाही परवडत. त्याच्यामुळं शेतीच्या लफड्यात पडू नका. जर तुम्ही घेत म्हणत असताना की शेती घ्यावात शेती घ्यावात, शेतीच्या लफड्यात अजिबात पडू नका. हे काय आपलं नाही घेतलेलं, हे आपल्या सासऱ्याचा, आपला काय अधिकार नाही याच्यावर. होय दाजी, ते जाऊन बघायचं होतं ना, ते कोपऱ्याला जाऊन बघायचं होतं ना, ते कोपऱ्याला जाऊन बघायचं होतं ना, कोपऱ्याला ते तुला किती मारलंय तर नांगाटी. त्या कोपऱ्याला म्हणले होते मी तिकडे जाऊन बघा, म्हणलं मला जाय मी जाय गेले असते, पण बाप लय आता हे या ढेकामधून मला काय चालता येणार. तर अशी गोष्ट आहे बरं का भावांनो, म्हणून दुसरं काय नाही. त्याच्यापेक्षा एखादा बिझनेस खोला शेतीपरशी, एखादा बिझनेस खोलायला चांगलं आहे. हॉ मला तर असं वाटतं हॉटेल, ढाबा किंवा मग कपड्याचं दुकान. तुम्हाला काय वाटतंय कोणता व्यवसाय चांगला आहे, मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आताच्या याच्यामध्ये व्यवसाय कोणता चांगला होईल, म्हणजे चांगला कोणता चलन होय, मला सांगा कमेंटमध्ये. मला तर एवढं मला असं वाटतंय बाई की ढाब्याचा, तुम्हाला काय कोणचा वाटतो सांगा मला, आहे की नाही भावना. बसले मी आता, ढेकळं बघा हे आहे का.